रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा परिक्रमेचा आपला बावीसावा दिवस आहे. तर अगदी पहिल्या दिवसापासून तर जिथपर्यंत आपला प्रवास होईल तिथपर्यंत जास्तीत जास्त प्रवास आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी आपणही आमच्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे हा सर्व प्रवास बघू शकता. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन देऊ शकतात. तर आजचा बावीसावा दिवस आहे आणि आपण बघू शकतो की आपण हायवेने निघालेलो आहोत बावीसाव्या दिवसाच्या प्रवासाला. आज सकाळी आपण नारेश्वर या गावामध्ये मुक्काम केला होता आणि मुक्काम करून आपण जवळजवळ चार ते पाच किलोमीटर पुढे आलेलो आहोत. कोहना हे गाव आपण क्रॉस करून पुढे निघालेलो आहोत आणि सकाळी साडेपाचलाच आपण निघलो होतो. चांगल्या प्रमाणात आता थंडी वाढलेली आहे आणि साडेपाचला निघाल्यानंतर आज जवळजवळ पुन्हा आपल्याला चाळीस बेचाळीस किलोमीटर चालायचं आहे. याचं कारण आहे आपण गेले दोन तीन दिवस फार जास्त चाल करतोय. कारण मी ते आज सांगणार होतो ते असं आहे की आज संध्याकाळपर्यंत आपण पोहोचतोय कुबेर भांडारी या मंदिराच्या एरियामध्ये आणि कुबेर भांडारी यांचं दर्शन अमावस्येला विशेष मानलं जातं. त्यामुळे कुबेर भांडारी यांच्या दर्शनाकरिता आपण आता पुढे निघालेलो आहोत. तर आज आपण प्रवास पूर्ण करून कुबेर भांडारी इथे पोहोचणार आहे आणि उद्या आपण दर्शन वगैरे सकाळी करून अमावस्येचं नर्मदा मैयाचं स्नान, त्याच्यानंतर दर्शन करून मग आपण पुढे निघणार आहोत. त्याच्यामुळं काल सुद्धा आपण चाळीस बेचाळीस किलोमीटर चाललेलो आहे. आज पण आपण चाळीस बेचाळीस किलोमीटर चालणार आहे आणि प्रवास पूर्ण करून आज कुबेर भांडारी या ठिकाणाला आपण पोहोचणार आहोत. त्याच्यामुळे आपली चाल ही दोन दिवसापासून जास्त वाढलेली आहे. आपण मागे बघू शकतो की सूर्योदय मागे झालेला आहे आणि सूर्योदय आपल्याला दिसेल इकड्या बाजूला बाजूला सूर्योदय, सूर्य इकडून असून आपण आता उत्तरेकडे चाललेलो आहे. याचं कारण आहे सूर्य असतंय का आपण पूर्वेकडे चाललो पाहिजे, परंतु इथून मैया नागमोडी चालत असल्यामुळे ती दक्षिण वाहिनी झालेली आहे आणि ती दक्षिण वाहिनी झाली असल्यामुळे आपण उत्तर दिशेकडे आता निघालेलो आहोत आणि उत्तर दिशेला निघाल्यामुळं उजव्या बाजूला आपल्या इकडं सूर्योदय आहे. तर असा सूर्योदयाचा आनंद घेत घेत आपण नारेश्वर या गावातून आता निघून कोहना वगैरे गाव क्रॉस करून भरपूर थंडीच्या प्रवासामध्ये जवळजवळ आतापर्यंत चार बिस्किट पुढे आणि तीनदा चहा आणि एक चिवड्याचा पुडा एवढं खाल्लेलं आहे आपण सकाळच्या फक्त तासभरात. आणि भरपूर असा आहार वगैरे करत करत आता आपण चाळीस किलोमीटरचा प्रवास करणार आहे. आपल्यासोबत आपले खुलताबादचे बाबा अक्षय महाराज, आपला शुभम दादा, सगळी मंडळी आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात परिक्रमावासी आपल्याला या प्रदेशात सोबत आहेत. करण्याचं कारण असं आहे की भर एक खटी दीडशे दोनशे तीनशे लोक होडीतून समुद्र क्रॉस करून येतात आणि मोठ्या प्रमाणात लोक इथं चालायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे सुरुवातीचे काही दिवस भरपूर परिक्रमावासी आपल्यासोबत असतील, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू कमी होत जातील असं वाटतंय. परंतु आम्ही जेवढं जास्त चालत जाऊ तेवढे आमचं पुढं आलेलं आम्हाला भेटत चालतंय, संख्या तेवढीच राहते अजून तरी तीन चार दिवसात. बघू कशी जास्त प्रमाणात राहतात की काही कमी होतात, पण तात्पुरता तरी चांगल्या संख्येने परिक्रमावासी आपल्यासोबत असून आपण आता पुढच्या प्रवासाला अर्थात कुबेर भांडारीच्या मुक्कामापर्यंत जाण्याच्या प्रयत्नात असून त्या दिशेने आपला प्रवास आता चालू आहे. बोला नर्मदे हर. कुबेर भांडारीकडे जाताना आपण या ठिकाणी नाश्ता करता थांबलेलो आहे, कारण बाहेरच्या मार्गाने आल्यामुळे आपल्याला काय आश्रम वगैरे जवळ लागलेलं नाही. त्यामुळे आपल्याकडे असलेले फुटाणे, चिवडा, बिस्किट पुडे तेच आपण खातोय. सगळे मंडळी आपल्यासोबत बसलेले आहेत आणि या पाटाच्या कडाकडाने कडाकडाने आपण जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर आता आलेलो आहे आणि पुढचा अजून दोन किलोमीटर पाटाने प्रवास करून मग आपल्याला रस्ता लागणार आहे, त्या रस्त्याने आपण जाणार आहोत. आणि या बाजूला जर बघितलं तर इकडं झाडांवर पूर्ण म्हणजे या सगळ्या एरियात आपण जेवढ्या रस्त्याने आलोय पूर्ण झाडांवर माकड वगैरे मोठ्या प्रमाणात आहेत, वानर. आपण जर बघितलं तर इकडं सुद्धा या बाबळी झाडावर वगैरे इकडं पाटाच्या कडाकडानं भरपूर वानर आहेत. आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, बघू.
असा झाला होता, आपण रस्ते सोडून दुसऱ्या रस्त्याने आलो होतो. आश्रमांचा जो रस्ता होता आपण तो सुटला होता आपल्याकडून आणि दुसऱ्या रोडनं आल्यामुळं आपल्याला कुठं आश्रमच भेटले नाही. जवळजवळ आपण किती किलोमीटर आलो सर? वीस किलो वीस वीस कमून अठ्ठावीस किलोमीटर आलो आम्ही आणि अठ्ठावीस वर आम्हाला कुठं आश्रमच भेटले नाही. आमची सगळी मंडळी, आम्हाला पाणी पण कुठं भेटलं नाही. पाटाचं पाणी आम्हाला काढता येईना, पाणी चांगलं नाही, आम्हाला खायला काय भेटलं नाही. आणि आमची सगळी माणसं अठ्ठावीस किलोमीटर चालून आली, भूक लागली, पाणी भेटेना. तर हे जे बाबा आहेत ते आम्हाला रस्त्याने भेटलेत आणि त्यांनी सांगितलं की इकडे कुठं आश्रम नाही, मग जेवण वगैरे कसं केलं? तर मग आम्ही सांगितलं, म्हणलं आम्ही काय अजून खाल्लं नाही काही. तर ते स्वतः सांगितलं त्यांनी की एक किलोमीटर पुढे एखादी सावली वगैरे बघून थांबा, मी जेवण वगैरे घेऊन येतो. तर ते आता आलेले आहेत, जेवण वगैरे ताक भा खिचडी वगैरे करून त्यांनी आणलेली सगळं मटेरियल. आणि आता अठ्ठावीस एकोणतीस किलोमीटर आपण चालून आल्यानंतर आता खिचडी वगैरे त्यांनी आणून दिलेली आहे आणि आपण आता त्यांच्याकडून आणलेली खिचडी ताक वगैरे आता खाणार आहोत. आणि अजून आपल्याला जवळजवळ अकरा ते बारा किलोमीटर कुबेर भंडारी आहे, बारा किलोमीटर आहे अजून कुबेर भंडारी. तर आपण बारा किलोमीटर पुढे अजून कुबेर भंडारीकडे मग निघणार आहे पुढे. पण त्याच्या अगोदर आता खिचडी वगैरे आलेली आहे, तर आपण मस्तपैकी जेवण वगैरे करू, ताक बीक पिऊ. हा आता नाही टाइम झोपला होता तो टाइम झोपलाय भाऊ. तर एवढा टाइम आता भोकानं व्याकुळ झालेली आमची मंडळी. मस्तपैकी आता आम्ही सगळी जेवण वगैरे करणार आहे. आपण बघितलं इकडं खिचडीचा कुकर, ताक वगैरे सगळं या माणसांनी आणलेलं आहे मंडळींनी, सद्गुरू असताना. तर मस्त आता खिचडी वगैरे खाऊ, ताक बीक पिऊ आणि दहा ते बारा किलोमीटरचा कुबेर भंडारीचा प्रवास काय आठवणीत राहील असा प्रवास आहे आमचा. तो पुढे आम्ही आता पुढे करणार आहोत.
नर्मदे हर. नर्मदे हर. हे सगळं खोटं होतं बोललेलं.
आता तू फक्त खाऊ नको म्हणशील ती पैंस.
काय नाही, गावचाच गार्डन आहे. बसा बसा बसा. काय नाही काय तिकडे घाण.
अशा प्रकारचा एक विलक्षण अनुभव घेऊन आता आपण पुढे झालेलो आहे. आणि याच्या आधी सुद्धा मी एक दोन तीन अनुभव आपल्याला सांगितले होते. आणि आजचा एक अनुभव म्हणजे अगोदर पण मी सांगितलं तसं आपण रस्ता चुकलो होतो, म्हणजे दुसऱ्या मार्गाने आपण गेलो होतो ज्या मार्गाला फारशी गाड्यांची रहदारी नाही. हाच तो मार्ग आहे, आपण पाटापाटानं चाललेलो आहे. पुढे जर बघितलं तर कुठंच आपल्याला वस्ती दिसत नाही किंवा घरं वगैरे काही दिसत नाही, आश्रम तर नाहीच. आणि अशा मार्गाने आपण चालवतो, क्वचित कधीतरी एखादी गाडी तशी आता आली अशी दिसते. आणि अशा मार्गाने ते गृहस्थ आलेत आणि कोणी आम्ही न म्हणता सुद्धा त्यांनी होऊन विचारलं की जेवण वगैरे झालंय का नाही. आणि जेवण झालं नसताना त्यांनी मग एक अर्धा ते पाऊण तासामध्ये खिचडी वगैरे बनवून आणली, दही ताक वगैरे सर्व सामग्री घेऊन आले. आणि आम्हाला सांगितलं की एक किलोमीटर अंतरावर पुढे जाऊन थांबा, आम्ही सर्व घेऊन येतो. आणि ज्या मार्गाने त्यांचा कधी प्रवास घराकडे जाण्याचा नसतो त्या मार्गाने ते आज आले. हा केवळ योगायोग नसतो तर ही मैयाची कृपा असते. असं म्हणतात की मैया कधीच कोणाला उपाशी ठेवत नाही. आणि अशा प्रकारे काय कदाचित मैयाच्या रूपानं किंवा मैयानंच बुद्धी दिली म्हणून ते गृहस्थ त्या मार्गाला आले आणि आपली भोजनाची व्यवस्था केली. ही केवळ मैयाची कृपा आहे. तर सर्व आता परिक्रमावासी भोजन वगैरे करून पुढच्या प्रवासाला आता आम्ही निघालेलो आहोत आणि कुबेर भंडारीकडे आता आम्ही जात आहोत. बोला नर्मदे हर
नमः पार्वती पते हर हर.
हर हर महादेव. आता आपण कर्नाली या गावाच्या एक किलोमीटर अवघ मागा राहिलेलो आहे. कर्नाली गाव म्हणजेच कुबेर भंडारी भगवंताची जी भूमी आहे ती ज्या गावात आहे त्याला कर्नाली असं नाव आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे एक नदी आपल्याला दिसते, त्या नदीचं नाव आहे ओरसंग नदी. आणि ओरसंग नदी पुढे इकडे जाऊन नर्मदा मैयाला इकडे जर बघितलं आपण तर या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, अर्थात ओरसंग नदी, दुसरी नर्मदा मैया आणि गुप्त सरस्वती मैया.
या तिन्ही नद्यांचा, गुप्त सरस्वती एक, ओरसंग ही नदी दुसरी आणि नर्मदा मैया अशा तीन नद्यांचा या ठिकाणी संगम होत असतो. तर अशा त्रिवेणी संगमाच्या जवळून आणि ओरसंगम ओरसंग या नदीच्या पात्राच्या वरून पुलावरून आता आपण कर्नाली गावाकडे चाललेलो आहोत. या बाजूला कर्नाली गाव आहे आणि इकडे या बाजूला चांदोद गाव आहे. तर चांदोद गावामधून आता आपण पुढे निघालेलो आहोत आणि इकडे जर बघितलं तर सुंदर असा सूर्यास्त आपल्याला बघायला मिळेल आणि या सूर्यास्ताच्या नजाऱ्याचा आनंद घेत घेत आपण पुढच्या मार्गाला आणि श्री कुबेर भगवंतांच्या भूमीकडे आता अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आपण जाणार आहोत. आणि उद्या अमावस्येचा पर्वकाळ चालू झाला नऊ साडेनऊच्या आसपास की स्नान वगैरे करून कुबेर भगवंताचं दर्शन करून पुढे श्री गरुडेश्वर या गावाकडे आपण प्रस्थान करणार आहोत. तर चला आता कुबेर भगवंताच्या भूमीत दर्शनाकरता आपण जाऊया. फायनली आपण कुबेर भंडारी यांच्या भूमीत पोहोचलेलो आहोत. इकडे जर बघितलं तर हा सर्व मंदिराचा परिसर आपल्याला बघायला मिळेल आणि मंदिराच्या एकदम वरच्या मजल्यावर, शेवटच्या मजल्यावर इकडे जर बघितलं तर परिक्रमावासियांची व्यवस्था केलेली आहे. तर अशा ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आणि जर ह्या बाजूला बघितलं तर मैयाचं पात्र आपल्याला दिसेल, जवळच नर्मदा मैयाचं पात्र देखील आहे आणि सूर्यदेवतेचं सुद्धा अस्ताच्या वेळेचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. तर अशा सुंदर अशा ठिकाणी आणि पवित्र कर्नाली या गावामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत आणि कुबेर भगवंताच्या अगदी जवळ आपण इथं आहोत. तर इथेच आज आपण भोजन वगैरे करून येथे विश्रांती करून येथे मुक्काम करणार आहोत. जर शक्य झालं तर दर्शन आपण आज करणार आहोतच, परंतु उद्या अमावस्येचा दिवस असल्यामुळं आणि पवित्र काळ असल्यामुळं कुबेर भगवंताचं दर्शन कुबेर भगवंताचं दर्शन या ठिकाणी विशेष अमावस्येचं मानलं जातं. त्याच्यामुळे उद्या अमावस्येच्या काळात आपण मैयामध्ये स्नान वगैरे करून त्याच्यानंतर दर्शन वगैरे करूनच इथून निघणार आहोत. तर आपण बघू शकतो की इथे कुबेर भगवंताचं मंदिर वगैरे आहे आणि अतिशय कुबेर भगवंताच्या सानिध्यात आजचा आपला मुक्काम येथे आहे. नर्मदा मैयाच्या तटकावरच आपला मुक्काम आजचा होतोय आणि उद्या स्नान वगैरे करून अमावस्येच्या पर्वावर दर्शन करून मग आपण गरुडेश्वर वगैरे पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
तर आपल्या मैयाजी, मध्य प्रदेशच्या मैयाजी आहेत आपल्यासोबत. जवळजवळ चार पाच दिवस आम्ही सोबत प्रवास करतोय आणि आपले खुलताबादचे का बाबा आहेत. तर बोला नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
तर असा आपला बावीसाव्या दिवसाचा प्रवास या ठिकाणी विश्रांती घेत आहे.
नीलकंठेश्वर.